वंचित बहुजन आघाडी रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय अण्णा जाधव यांच्या नेतृत्वामध्ये आयोजित आजचा हा चिपळूणच्या डीवायएसपी कार्यालयावरच्या या भव्य मोर्चाच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या तमाम वंचितांचा आधारस्तंभ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या. गुहागर मतदारसंघाचे नवनियुक्त आमदार ज्यांना सत्ता आणि संपत्तीचा प्रचंड माज चढलेला आहे, अशा भास्कर जाधवांचा माज उतरवण्यासाठी आजचा मोर्चा आहे. मी आपल्या मोर्चाच्या माध्यमातून काल परवाच महाराष्ट्रातल्या परभणी जिल्ह्यामध्ये संविधानाच्या एका प्रतिकृतीला तोडण्यात आलं आणि ज्या बदमाश माणसानं तोडलं, परभणीतल्या भीम सैनिकांनी त्याला भर रस्त्यात तुडवलं. आणि परभणी जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये संविधानाची प्रतिकृती तोडणाऱ्याच्या माध्यमातून हजारो लोकांनी हा इशारा दिलेला आहे की वंचित बहुजन आघाडीचे भले आमदार नसतील, खासदार नसतील, पण जर या देशातल्या संविधानाला, इथल्या लोकशाहीला कुणी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला तर त्याचा माज रस्त्यावर उतरवण्यासाठी सुद्धा आंबेडकरवादी जनता मैदानात असते. त्या परभणीतल्या संविधानाची साधी प्रकृती एक प्रतिकृती तोडली, त्याचा निषेध म्हणून हजारो लाखो लोक आज महाराष्ट्रभरात मैदानात आहेत. या सरकारला, ब्राह्मणवाद्यांना इशारा देण्यासाठी आहेत की तुम्ही तुमच्या मनमानी कारभार करण्याची हिंमत कराल तर हे लक्षात ठेवा, लाखो संविधानवादी आजही महाराष्ट्रात जिवंत आहेत. आमच्या अंगामध्ये कुठलं पाणी पाणी वाहत नाही, आजही आमच्या अंगामध्ये सळसळतं रक्त आहे. ते संविधान वाचवण्यासाठी आम्ही मैदानात आहेत. बांधवांनो, ही काल परवाची घटना परभणीमध्ये घडली आहे, त्याचा आपण सगळ्यांनी हात वरी करून पहिले आपण निषेध व्यक्त करूया. अरे संविधान तो अच्छा है, संविधान तो अच्छा है,
चलाने वाला मनु का बच्चा है.
हेच तुम्हा सगळ्यांना सांगण्यासाठी आपला आजचा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये एक अत्यंत महत्वाची भूमिका घेऊन, जी संविधानाचीच भूमिका आहे, ही कायद्याचीच भूमिका आहे. आजही महाराष्ट्रातल्या पोलिसांना ॲट्रॉसिटीचा ऍक्ट कळत नाही. दोन वर्षापूर्वी पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पार्टीचा कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील, त्याच्या तोंडावर आपल्या पोरांनी शाई फेकली होती. किती लोकांनी पाहिलं?
त्या चंद्रकांत पाटलाचा दोन दिवसात माज उतरवणाऱ्या वकिलांपैकी मी एक वकील आहे. आम्ही कॅबिनेट मंत्र्याला सुद्धा दोन दिवसात गुडघ्यावर आणतो. वंचित बहुजन आघाडीची माझ्यासारख्या हजारो वकिलांची फौज महाराष्ट्रामध्ये आहे. पोलीस प्रशासनानं याचं भान ठेवावं की कुठल्या भास्कर जाधवचं या देशामध्ये राज चालत नाही, आजही राज संविधानाचंच चालतं. त्यामुळे कुठल्या पोलीस अधिकाऱ्याचं, कोणत्या आमदार खासदार मंत्र्याचं राज्य चालत नाही. जर त्यांना वाटत असेल की आम्ही कायद्याला खिशात ठेवू, भास्कर जाधवच्या आदेशावर त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवण्यासाठी जर पोलीस प्रशासन टाळाटाळ करत असेल तर आज डीवायएसपी सकट तुमच्या सगळ्या पोलिसांना ॲट्रॉसिटी कायद्याचं पुस्तक भेट देण्यासाठी मी आलोय. आणि तुम्हा सगळ्यांना ठणकावून सांगतोय, ॲट्रॉसिटीचं सेक्शन चार, या सेक्शन चार मध्ये जर कोणता पोलीस अधिकारी ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवून घेण्यात टाळाटाळ करत असेल तर त्याला सहा महिने जेलमध्ये डांबण्याचा कायदा ॲट्रॉसिटीमध्ये आहे. मी आदरणीय डीवायएसपी साहेबांना, इथल्या पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना, मी वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्राचा वकील या नात्यानं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानंतर मी आपल्या चिपळूणमध्ये आलेलो आहे. आणि चिपळूणमधल्या पोलिसांना माझं सांगणं आहे की चुपचाप ॲट्रॉसिटीचा section three one R S, Bhaskar जाधवला माहित नसेल तर त्याला सांगा की कायदा आहे. कुठल्याही माणसाला कोणत्याही अपमानजनक जातीचं जाहीरपणे उल्लेख करता येत नाही आणि असा उल्लेख भास्कर जाधव तुम्ही केला आहे, तुमच्यावर पाच वर्ष तुम्हाला जेलमध्ये डांबणारा कायदा आहे. असल्यामुळे पाठीशी घालत असतील तर मी आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांना इशारा देतोय की भविष्यामध्ये त्या पोलीस अधिकाऱ्यांना सहा महिने जेलमध्ये डांबायची आमच्यावर वेळ आणू नका.
बनसोडे साहेब आगे बढ़ो, बनसोडे साहेब आगे बढ़ो.
त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझं सांगणं आहे की कायदा काही फक्त सामान्य लोकांसाठी नाही, कायदा हा पोलिसांसाठी सुद्धा आहे. त्यामुळे पोलिसांनी मनमर्जीनं काम करू नये, पोलिसांनी भास्कर जाधवच्या दबावाला बळी पडू नये. हे बोलल्यानंतर त्याचा निषेध नोंदवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अण्णा जाधव यांनी जेव्हा निषेध नोंदवला तर त्या निषेध नोंदवणाऱ्या अण्णा जाधववर हल्ला केला. अकरा टाके पडल्यात, नवीन सेक्शन लागले त्यांच्यावर बीएनएस चे वन वन एट. फरार का पकडले? काल चुपचाप येऊन बिळात लपले काय डुंगणात शेपूट घालून? आज मोर्चा आहे म्हणून आरोपी बघा काल रात्री चुपचाप सामील झाले. हे पब्लिकचा दबाव असतो. आपलं सरकार नसलं म्हणून काय झालं या पोलिसांना माहित नसेल तर त्यांना आमची विनंती आहे, महाराष्ट्रामध्ये ॲट्रॉसिटी ऍक्टच्या जागृतीच्या घ्याव्या लागतात याची आम्हाला कल्पना आहे. पोलीस प्रशासनाला मी नम्रपणे विनंती करतो की हा लढा त्यांना जातीचा घमंड आहे ना, त्यांच्या जातीचा घमंड उतरवण्यासाठी आम्ही मैदानामध्ये आहे. अगोदर म्हणायचे आम्हाला वर घ्या वर घ्या, आता म्हणतात खाली घाला, आम्हाला ओबीसीत घाला. ओबीसी वाले म्हणतात आम्हाला भटक्यात घाला, भटक्यावाले म्हणतात आम्हाला आदिवासीत घाला. अरे घाला यांना कुठंतरी. सगळ्या मोठ्या मोठ्या जाती आरक्षण द्या म्हणून भिकाऱ्याच्या लाईन मध्ये उभे आहेत की नाही? त्यामुळे त्या सगळ्या नव्या भिकाऱ्यांना आमचं सांगणं आहे की बाबा आरक्षणात आम्ही तुमचे सिनियर, तुम्ही आमचे ज्युनियर, इथं आम्ही सिनियर. सगळ्यांचा माज उतरवलाय भारताच्या संविधानाने. त्यामुळे ज्यांनी कोणी जातीचा नाम उल्लेख करून इथल्या आमच्या एका विशिष्ट समाजाला अपमानित करण्याचं काम केलंय, आपण त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा act section three sub clause one sub clause R S याच्या अंतर्गत आपण गुन्हा नोंद घ्यावा.